जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव उपबाजार केंद्रामध्ये शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी कोथिंबिरीच्या एका जुडीला तब्बल 180 रुपये एवढा उच्चांकी दर मिळाला आहे. तर मेथी भाजीला 110 रुपये प्रतिजुडी असा दर मिळाला. तर आज 31 ऑगस्ट रोजी कोथिंबीरीला 16,000 रुपये शेकडा तर मेथीचा दर 5,000 रुपये शेकडा झाला आहे. आजपर्यंतच्या नारायणगाव उपबाजार केंद्राच्या इतिहासातील 18,000 रुपये प्रति शेकडा हा उच्चांकी दर कोथिंबीरीला मिळाला आहे. असे असले तरी सरासरी 100 ते 130 रुपये प्रतिजुडी असा भाव कोथिंबीरीला मिळाला आहे. शेवटचे एक वक्कल 18,000 रुपये शेकडा असा लिलाव झाला. गेल्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे कोथिंबीर व इतर शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे बाजारात शेतमालाची आवक कमी झाली. याचा परिणाम दरांवर झाला. टोमॅटोबाबत देखील या परिसरातील नगर, बीड, श्रीगोंदा तसेच पुणे जिल्ह्यातील बारामती, दौंड आदी भागातून मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक काही प्रमाणात वाढल्याने टोमॅटोचे दर स्थिर राहिले. जुन्नर, आंबेगाव, खेड या परिसरातील टोमॅटो सीझन संपल्यामुळे टोमॅटोची आवक मंदावली आहे. सरासरी टोमॅटो 20 किलोच्या प्रतिक्रेटसाठी 100 रुपये ते 300 रुपये बाजारभाव मिळाला आहे, अशी माहिती बाजार समितीचे सभापती संजय काळे व नारायणगाव उपबाजार केंद्राचे सहसचिव शरद धोंगडे यांनी दिली आहे. दरम्यान नारायणगाव उपबाजार केंद्रातील धनामेथीचे आडतदार कमलाकर वाजगे, महेंद्र शिवनाथ मेहर, बाळासाहेब भुजबळ, अरुण मुळे या आडतदारांनी योग्य रीतीने लिलाव पद्धतीने धनामेथी व्यवहार केल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या नारायणगाव उपबाजार केंद्रामध्ये आपण आहोत आणि आपण पाहू शकता की काल म्हणजेच शुक्रवार दिनांक 30 रोजी कोथिंबीर आणि धनामेथीचा लिलाव झाला. या लिलावामध्ये धना म्हणजेच कोथिंबीरीला विक्रमी अशा 180 रुपये प्रतिजोडी उच्चांकी दर हा इतिहासातील नारायणगाव उपबाजार केंद्रातील इतिहासातील हा उच्चांकी दर म्हणावा लागेल. त्याच पद्धतीने या नारायणगाव उपबाजार केंद्रामध्ये अनेक प्रकारच्या वेलवर्गीय किंवा फळभाज्या, पालेभाज्या या ठिकाणी लिलाव होतो. कशा पद्धतीने हा लिलाव चालतो, टोमॅटो कशी विक्री होती हे आपण प्रत्यक्षात पाहणार आहोत. कॅमेरामॅन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज, नारायणगाव.
5 रुपये, 5 रुपये, 5. 200, 200, 200, 1, 211, 12, 15, 20, 220, 21, 30, 40, 51, 52, 57, 67, 301, 12, 17, 57,
11, बोला आले मग.
57. वाटत नाही, वाटत नाही.